शैलेंद्रजी, माहीमप्रमाणेच वरळीबद्दल सुद्धा उत्सुक आहे, कारण आदित्य ठाकरे इथून उभे आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी अर्थातच आपली सगळी ताकद इथे पणाला लावलेली आहेच. मात्र धनुष्यबाण ही निशाणी घेऊन लढणारे मिलिंद देवरा आता त्यांना कितपत लढत देऊ शकतील? राज ठाकरे यांनी याच एका मतदारसंघात तब्बल दोनदा प्रचारसभा घेतली आहे, त्यामुळे ते सुद्धा मनसे सुद्धा इथे कुणाला तापदायक ठरू शकेल, आपण काय सांगाल?
खरोखर संपूर्ण राज्याचं लक्ष लागेल अशीच वरळीतली निवडणूक आहे आणि त्याचं कारण असं की आदित्य ठाकरे हे आता उबाठा सेनेचे एस्टॅब्लिश नेते आहेत, त्यामुळे ते राज्यभर प्रचार करतात आपला मतदारसंघ सांभाळून. दुसरीकडे मिलिंद देवरा जे आहेत ते माजी केंद्रीय मंत्री होते आणि त्यांचे वडील मुरली देवरा यांची मुंबईवरची जी पकड होती ती म्हणजे काँग्रेसचे ते एक सर्वश्रेष्ठ नेते मुंबईतले होते. आणि मिलिंद देवरांना उभं करण्याचं कारणच असं आहे की एकीकडे त्यांना चिन्ह आहे आणि दुसरीकडे त्यांचा जो वोट बेस आहे तो सगळा साऊथ बॉम्बेतले एलिट जे आहेत तो वोट बेस आहे. त्यामुळे सुनील शिंदे जे पूर्वी आमदार होते, ज्यांनी सॅक्रिफाईस केलं आणि त्याग करून आदित्य ठाकरेंना मतदारसंघ दिला, त्या सुनील शिंदेंची पुण्याई प्लस आदित्य ठाकरेंची स्वतःची प्रतिमा गेल्या 5 वर्षातली 7 वर्षातली सुधारलेली, त्याच्या पलीकडे जाऊन संदीप देशपांड्यांसारखा अतिशय लढाऊ नेता मनसेने उभा केला आहे. आता मनसेचे संदीप देशपांडे हे ॲक्च्युली या भागातले नाहीत, परंतु ते काम करतायत आणि त्यांचाही प्रचार करायला राज ठाकरे दोनदा आले तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंना कष्ट करावे लागतील आणि उद्धव ठाकरेंनी आपली सगळी ताकद पणाला लावली असेल तिथे त्यांना ॲडव्हान्टेज सचिन अहिर यांच्या ताकदीचा पण होणार आहे. त्यामुळे एकीकडे आदित्य ठाकरे हे ताकदवान उमेदवार आहेतच, पण आव्हानही तितकंच मोठं आहे. फक्त एकनाथ शिंदे गटाकडे तुल्यबळ उमेदवार नव्हता. मिलिंद देवरांना दिलंय त्यांनी, पण मिलिंद देवरा हे मुळात खासदारकीच्या लेव्हलचेच उमेदवार आहेत, म्हणजे ते स्थानिक राजकारणात त्या प्रमाणात त्यांचा सहभाग तितका दिसलेला नाही. त्यांना मानणारा वर्ग आहे, त्यांची ताकद आहे, परंतु त्यांची इन्व्हॉल्वमेंट त्या प्रमाणात कधीही नव्हती. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या पक्षाच्याकडनं लढणारे आमदारकीचे उमेदवार म्हणून तितका ठसा मिलिंद देवरांचा आहे असं नाही. म्हणजे मिलिंद देवरांसाठी
आणि आयुष्यभर हात ही निशाणी घेऊन ज्या माणसाने राजकारण केलं आता धनुष्यबाणावरती लढायचं.
ते एक, आणि अरविंद सावंतांच्या विरुद्ध लढताना मुकेश अंबानींनी त्यांना पाठिंब्याचं पत्र काढलं होतं मागच्या वेळेला, म्हणजे हा त्यांचा रीच आहे. तसं जरी असलं तरी प्रत्यक्ष लढावं तुम्हालाच लागतं. त्यामुळे मिलिंद देवरा जे लढत आहेत तिथे आदित्य ठाकरे हे त्यांनी स्वतःला एस्टॅब्लिश केलं, सिद्धही केलेलं आहे राजकारणी आणि मंत्री म्हणून देखील. म्हणजे मला असं वाटत नाही की आदित्य ठाकरे यांच्याबद्दल नकारात्मक मुद्दे त्या मतदारसंघात मोठे असतील. त्यात सचिन अहिरांची साथ आहे, त्यामुळे निवडणूक इंटरेस्टिंग नक्की होणार आणि संदीप देशपांड्यांची उमेदवारी पण इंटरेस्टिंग आहे. आता बघायचं असं की संदीप देशपांडे आणि मिलिंद देवरा यांच्यात मोठा कोण ठरतो असं मला वाटतं, पण आदित्य ठाकरेंना निवडणूक प्रचंड अवघड आहे असं मला वाटत नाही.
मृणालताई, शिवडीमधली लढत ही